कल्याण डोंबिवली महानगरपालिका ई प्रभागातील सागाव येथे कचरा एक गंभीर समस्या निर्माण झाली आहे. पालिका प्रशासन कचरा व्यवस्थापनासाठी अनेक उपाययोजना करत असताना कचरा प्रश्न करदात्या नागरिकांच्या आरोग्याला कारणीभूत ठरत आहे. महाराष्ट्र राज्य सरकार शहरात स्वच्छता राखण्यासाठी करोडो रुपयाचा निधी खर्च करत आहे, तरीही दुर्गंधीयुक्त कचऱ्याचे ढीग साचत असल्याचे नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. कचरामुक्त सागाव झाला नाही तर मनसे तोच कचरा पालिकेच्या कार्यालयात टाकेल, असा इशारा मनसे शाखाप्रमुख जितेश पाटील यांनी दिला आहे. सदर बातमी केल्यानंतर अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया विचारल्या असता कॅमेऱ्यासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिला. मात्र एक तासातच महानगरपालिकेचे कर्मचारी तिथे आल्यावर त्यांनी कचरा उचलण्यास सुरुवात केली. Bureau report, Dombivli Fast, Sagaon.
समस्या म्हणजे आता आपले लोकार्पण झालेलं आहे दोन दिवसापूर्वी, एक दिवसापूर्वी लोकार्पण एकनाथ शिंदे साहेबांनी इथे येऊन केलेलं आहे. तर आता सागाववरचा पाडा हा एकदम गलिच्छ झालेला आहे. गलिच्छ बोलल्यावर अ, कचरा तर आता आपल्याला दिसतोच आहे, कचरा आहे, पाणी आहे, भरपूर समस्या आहे तिकडे. तिकडचं लोकार्पण होत नाही आहे, सागावचं लोकार्पण होत नाही, ते कोणाचंच वचक नाही, कोणी बघत नाही आहे. यासाठी आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की थोडंफार आमच्या सागाव वरच्या पाड्यात आणि राजेश मोरेजी नवीन आमदार आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की आमच्या सागावमध्ये या आणि थोडी परिस्थिती बघा आणि आम्हाला थोडं सहकार्य करा, बस.